शासकीय सेवेत असणं म्हणजे फक्त 9 ते 5ची नोकरी नाही, नाही का? ती एक मोठी जबाबदारी असते आणि याच जबाबदारीचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे आर्थिक पारदर्शकता.
अगदी.
आज आपण महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियमांमधल्या एका अशाच नियमावर सविस्तर चर्चा करणार आहोत, जो प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याच्या आयुष्याला थेट स्पर्श करतो.
मालमत्तेशी संबंधित नियम 19.
बरोबर.
आणि हा नियम फक्त कागदोपत्री नाहीये बरं का. तो एका कर्मचाऱ्याची सचोटी आणि प्रशासनाची प्रतिमा या दोन्हीशी जोडलेला आहे. त्यासाठी आपण महाराष्ट्र शासनाचा मूळ नियम श्री vishnukantborse यांच्या अभ्यास साहित्याचा आधार घेतलाय.
म्हणजे आपला उद्देश हा नियम फक्त वाचून दाखवणं नाहीये.
नाही, अजिबात नाही. त्यामागचा विचार काय आहे आणि व्यवहारात तो कसा लागू होतो हे समजून घेणं जास्त महत्वाचं आहे.
बरोबर. चला तर मग एका कर्मचाऱ्याच्या प्रवासातूनच हे समजून घेऊया. समजा एका तरुणाची किंवा तरुणीची नुकतीच सरकारी नोकरी लागली आहे.
सेवेत आल्यावर तुमच्याकडे कोणती प्रॉपर्टी आहे आणि तुमच्यावर किती कर्ज आहे याची सगळी माहिती एका ठरलेल्या नमुन्यात सरकारला द्यावी लागते.
छान शब्द आहे हा, आर्थिक ओळखपत्र. म्हणजे यात काय काय सांगावं लागतं? फक्त स्वतःच्या नावावर असलेल्या गोष्टी की कुटुंबाच्या पण?
हाच तर महत्वाचा मुद्दा आहे. यात फक्त स्वतःचीच नाही, तर आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर असलेल्या मालमत्तेचीही माहिती द्यावी लागते. याची साधारणपणे 4 भागांत विभागणी करता येते. एक, स्थावर मालमत्ता.
म्हणजे घर, जमीन.
हो, घर, जमीन, शेती, जे काही वारसा हक्काने मिळालं असेल, स्वतः कमावलं असेल किंवा भाड्याने घेतलं असेल ते सगळं.
आणि बाकीचे 3 भाग?
दुसरा भाग आहे जंगम मालमत्ता, म्हणजे शेअर्स, डिबेंचर्स, बँकेतल्या ठेवी किंवा तुमच्याकडे असलेली मोठी रोख रक्कम. तिसऱ्या भागात इतर मौल्यवान वस्तू येतात. आणि चौथा भाग, जो अनेक जण विसरतात, तो म्हणजे तुमची देणी किंवा कर्ज. कर्ज सुद्धा.
हो.
म्हणजे तुम्ही गृहकर्ज, वाहन कर्ज किंवा कोणाकडून उसने पैसे घेतले असतील तर त्याचीही माहिती द्यावी लागते. थोडक्यात तुमची ॲसेट्स आणि लायबिलिटीज दोन्ही सांगाव्या लागतात.
पण यात एक अपवाद दिसतोय. हे नियम गट डी म्हणजे ग्रुप डी कर्मचाऱ्यांना लागू होत नाहीत असं म्हटलंय, असं का?
साधारणपणे असं आहे की गट ड कर्मचाऱ्यांचे अधिकार आणि जबाबदाऱ्या मर्यादित असतात.
बरोबर.
त्यांच्या पदाचा वापर करून मोठे आर्थिक गैरव्यवहार होण्याची शक्यता कमी असते असे गृहीत धरलेलं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे.
काय?
शासनाला गरजेचं वाटल्यास ते विशेष आदेश काढून हा नियम त्यांनाही लागू करू शकतात. म्हणजे ही एक प्रकारची सवलत आहे, पण ती कायमस्वरूपी नाही.
आणि मालमत्तेच्या किमतीबद्दल काय? म्हणजे घरातल्या प्रत्येक लहान सहान गोष्टीची किंमत लावत बसायची का?
नाही नाही, तसं नाही. नियमात एक व्यावहारिक सूट दिली आहे की नाही?
कशी?
तुमच्या 2 महिन्यांच्या मूळ पगारापेक्षा कमी किमतीच्या ज्या वस्तू आहेत त्यांची एकूण किंमत एकत्र करून म्हणजे ठोक रकमेत दाखवता येते. आणि रोजच्या वापरातल्या वस्तू, जसं की कपडे, भांडी, पुस्तकं यांची किंमत सांगायची गरज नाही, नाहीतर कर्मचारी तेच करत बसेल.
ठीक आहे. म्हणजे सेवेत येताना आपल्याला आपलं ओपनिंग बॅलन्स सरकारला सांगावं लागतं.
अगदी.
पण खरी कसोटी तर त्यानंतर सुरू होते. समजा 5-10 वर्ष सेवा झाल्यावर एखाद्या कर्मचाऱ्याला स्वतःच्या हक्काचं घर घ्यायचं असेल किंवा एखादी जमीन विकायची असेल, तर ही प्रक्रिया कशी काम करते? इथे नियम काय सांगतो?
इथेच या नियमाचं खरं महत्त्व समोर येतं. तुम्ही तुमच्या ओपनिंग बॅलन्समध्ये जे काही बदल करणार आहात ते तुम्हाला सरकारला कळवावं लागतं. नियम 19(2) हा स्थावर मालमत्तेच्या म्हणजे जमीन किंवा घराच्या व्यवहारांबद्दल बोलतो. तुम्ही स्वतःच्या किंवा कुटुंबातील सदस्याच्या नावे मालमत्ता खरेदी करत असाल, विकत असाल, गहाण ठेवत असाल किंवा भेट म्हणून देत घेत असाल.
म्हणजे कोणताही व्यवहार.
कोणताही, तर प्रत्येक व्यवहाराची आगाऊ कल्पना तुमच्या वरिष्ठ कार्यालयाला किंवा विहित प्राधिकरणाला देणं बंधनकारक आहे.
थांबा, इथे आगाऊ कल्पना देणं म्हणजे फक्त कळवणं झालं, परवानगीची गरज नाही का? म्हणजे मी माझ्या पैशाने घर घेतोय तर सरकारला फक्त कळवायचं की त्यांची परवानगी घ्यायची?
तुमचा प्रश्न अगदी अचूक आहे. इथेच एक मोठी अट आहे बरं का.
कोणती?
बहुतेक प्रकरणांमध्ये फक्त कल्पना देणं पुरेसं आहे, पण जर तुमचा व्यवहार अशा व्यक्तीसोबत होत असेल ज्याच्याशी तुमचे कार्यालयीन संबंध आहेत.
कार्यालयीन संबंध.
हो, तर मात्र फक्त कल्पना देऊन चालणार नाही. तुम्हाला रीतसर पूर्वपरवानगी घ्यावी लागेल.
वाटतोय म्हणजे नक्की काय? समजा एखादा PWD engineer ज्या कॉन्ट्रॅक्टरची बिलं तो पास करतो त्याच्याकडूनच जमीन विकत घेत असेल, तर हे त्या कक्षेत येईल का?
अगदी बरोबर. हाच या नियमाचा गाभा आहे. इथे हितसंबंधांचा संघर्ष.
Conflict of interest.
हो, कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट टाळण्याचा प्रयत्न आहे. जर तुम्ही तुमच्या अधिकाराचा वापर करून एखाद्याला फायदा पोहोचवू शकत असाल, तर त्या व्यक्तीसोबत कोणताही आर्थिक व्यवहार करण्यापूर्वी शासनाची परवानगी घेणं हे तुम्हाला भविष्यातल्या संभाव्य आरोपांपासून वाचवतं.
आणि प्रशासनाची प्रतिमा स्वच्छ ठेवतं.
अगदी. तीच गोष्ट एखाद्या नामांकित बिल्डर किंवा व्यापाऱ्याऐवजी अनोळखी किंवा खासगी व्यक्तीकडून व्यवहार करतानाही लागू होते. पारदर्शकता हाच हेतू आहे.
समजलं. म्हणजे व्यवहार कोणासोबत आहे यावर सगळं अवलंबून आहे. हे झालं स्थावर मालमत्तेचं. पण सोनं, चांदी, शेअर मार्केटमधली गुंतवणूक अशा जंगम मालमत्तेवरही तितकेच कडक नियम आहेत का?
हो, नियम आहेत, पण इथे एक मर्यादेची अट आहे. नियम 19(3) नुसार ज्या जंगम मालमत्तेची किंमत तुमच्या 2 महिन्यांच्या मूळ वेतनापेक्षा जास्त असेल, हो, तरच त्या व्यवहाराची माहिती देणं आवश्यक आहे.
फक्त तेव्हाच?
आणि इथेही कार्यालयीन संबंध असलेली व्यक्ती किंवा नेहमीच्या व्यापाऱ्याव्यतिरिक्त इतर कोणी असेल तर ती पूर्व परवानगीची अट लागू होते.
अच्छा, म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार समजा 30,000 असेल तर 2 महिन्यांचा पगार झाला 60,000.
बरोबर.
त्याने 50,000चे शेअर्स घेतले तर त्याला माहिती द्यावी लागणार नाही. पण जर त्याने 1 लाखाचे शेअर्स घेतले तर त्याला कळवावं लागेल, बरोबर?
एकदम बरोबर. तुम्ही अगदी व्यवस्थित समजून घेतलंय. ही मर्यादा ठेवली आहे जेणेकरून लहान सहान व्यवहारांसाठी प्रशासनाचा वेळ वाया जाऊ नये, पण
मोठ्या आणि संशयास्पद व्यवहारांवर नजर ठेवता यावी.
अगदी.
आता एक असा प्रश्न जो अनेकांच्या मनात असेल. जर कर्मचाऱ्याच्या पत्नीने किंवा पतीने स्वतःच्या कमाईतून एखादी मालमत्ता घेतली तर त्याचं काय? म्हणजे समजा पत्नी डॉक्टर आहे आणि तिने तिच्या प्रॅक्टिसच्या पैशातून फ्लॅट घेतला, तर सरकारी नोकरीत असलेल्या पतीने त्याची माहिती देणं बंधनकारक आहे का?
ही एक खूप महत्वाची आणि व्यवहारिक शंका आहे. याचं उत्तर नियम 19(3) मध्ये मिळतं.
काय सांगतो तो नियम?
नियमानुसार जर कर्मचाऱ्याच्या पत्नी पतीने किंवा कुटुंबातील इतर सदस्याने स्वतःच्या स्वतंत्र उत्पन्नातून, म्हणजे जे कर्मचाऱ्याच्या उत्पन्नापेक्षा वेगळा आहे, त्यातून मालमत्ता खरेदी केली असेल तर ते व्यवहार या नियमांच्या कक्षेत येत नाहीत.
पण या नियमाचा गैरवापर होऊ शकत नाही का? म्हणजे एखादा भ्रष्ट कर्मचारी स्वतःच्या नावे काहीच न घेता सगळी गुंतवणूक पत्नीच्या किंवा मुलांच्या नावे दाखवू शकतो?
हो.
आणि हे त्यांचं स्वतंत्र उत्पन्न आहे असं सांगून मोकळा होऊ शकतो.
तुमचा मुद्दा 100% बरोबर आहे आणि ही एक मोठी व्यावहारिक अडचण आहे. अनेकदा तसे प्रयत्नही होतात.
मग त्यावर काय उपाय आहे का?
आहे. इथेच या नियमातला पुढचा भाग, जो एका प्रकारे ब्रह्मास्त्र आहे, तो महत्वाचा ठरतो.
ब्रह्मास्त्र.
ते कोणतं?
ते म्हणजे नियम 1904. या नियमानुसार शासन किंवा संबंधित वरिष्ठ अधिकारी कोणत्याही कर्मचाऱ्याला कोणत्याही वेळी कधीही त्याच्या किंवा त्याच्या कुटुंबाच्या नावावर असलेल्या मालमत्तेचा संपूर्ण हिशोब मागू शकतात.
कधीही
एवढंच नाही.
अजून काही?
हो, ती मालमत्ता कुठून आली, कोणत्या पैशातून घेतली याचा पुराव्यासकट तपशील मागण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे.
अच्छा, म्हणजे जरी कर्मचाऱ्याने स्वतःहून माहिती दिली नाही आणि शासनाला काही संशय आला तर ते त्या कुटुंबातील सदस्याच्या उत्पन्नाचे स्रोत आणि त्यातून घेतलेल्या मालमत्तेची सखोल चौकशी करू शकतात.
अगदी. त्यामुळे तो स्वतंत्र उत्पन्नाचा बचाव तेव्हाच टिकतो जेव्हा ते उत्पन्न कायदेशीर आणि सिद्ध करण्यासारखं असेल.
म्हणजे?
समजा पत्नीच्या नावावर 50 लाखांची प्रॉपर्टी असेल तर तिचं उत्पन्न, इन्कम टॅक्स रिटर्न्स हे त्या प्रॉपर्टीला जुळणारे असावे लागतात. त्यामुळे हा नियम पूर्णपणे फुलप्रूफ नाही, पण तो तपासाचा आणि जाब विचारण्याचा एक मोठा मार्ग खुला ठेवतो. आपण जंगम मालमत्ता यादीबद्दल बोलत होतो. या नियमात त्याची काही उदाहरणं दिली आहेत का? कारण आजकाल वस्तूंचं स्वरूप खूप बदललं आहे की नाही?
हो, दिली आहेत. नियमांच्या शेवटी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
त्यात जडजवाहीर, विमापत्र, शेअर्स, रोखे यांचा समावेश आहे.
विमापत्रांसाठी काही विशेष अट आहे का?
आहे. विमापत्रांसाठी एक अट आहे, ज्यांचा वार्षिक हप्ता तुमच्या 2 महिन्यांच्या मूळ पगारापेक्षा जास्त आहे, फक्त तीच विमापत्र जाहीर करायची आहेत. याशिवाय तुम्ही इतरांना दिलेलं कर्ज, मोटारगाडी, मोटारसायकल, रेफ्रिजरेटर, रेडिओ, TV यांचाही समावेश आहे.
यात रेफ्रिजरेटर, TV अशा गोष्टींचा उल्लेख आहे जे आजकाल अगदी सामान्य आहेत. हा नियम 1979 सालचा आहे, त्यामुळे त्यावेळची उदाहरणं दिसतायत.
बरोबर.
मग आजच्या काळात महागडे स्मार्टफोन्स, लॅपटॉप्स किंवा होम थिएटर सिस्टम यांसारख्या वस्तूंचाही यात समावेश होईल का?
नक्कीच. तत्व तेच आहे. तुमच्या पगाराच्या 2 महिन्यांपेक्षा जास्त किमतीची कोणतीही मौल्यवान वस्तू. त्यामुळे आजच्या काळात 1.5-2 लाखांचा आयफोन किंवा 5 लाखांचा होम थिएटर सेट घेतला तर त्याची माहिती देणं नक्कीच अपेक्षित आहे.
म्हणजे काळाप्रमाणे वस्तू बदलल्या, पण नियम त्यामागील मूल्याला लागू होतो.
अगदी.
आपण चर्चेत वारंवार विहित प्राधिकरण म्हणजे प्रिस्क्राइब्ड अथॉरिटी हा शब्द वापरला, तर हा बॉस नक्की कोण ज्याला ही सगळी माहिती द्यायची? तो सगळ्यांसाठी एकच असतो की बदलतो?
तो पदानुसार बदलतो. गट अ म्हणजे क्लास 1 अधिकाऱ्यांसाठी शासन स्वतः विहित प्राधिकरण आहे.
म्हणजे थेट सरकार.
हो. गट ब म्हणजे क्लास 2 अधिकाऱ्यांसाठी त्यांचे विभाग प्रमुख, हेड ऑफ डिपार्टमेंट हे प्राधिकरण असतात आणि गट क व गट ड कर्मचाऱ्यांसाठी त्यांचे थेट कार्यालय प्रमुख, हेड ऑफ ऑफिस हे विहित प्राधिकरण असतात. त्यामुळे कोणाला रिपोर्ट करायचं यात पूर्ण स्पष्टता आहे.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली की नियम 19 हा केवळ एक बंधनकारक नियम नाही, तर तो शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक प्रकारचं संरक्षण कवचही आहे. जर तुम्ही प्रत्येक व्यवहार पारदर्शकपणे कळवला, तर तुमच्यावर भविष्यात कोणताही आरोप झाला तर तुमच्याकडे कागदोपत्री पुरावा असतो.
बरोबर. सेवेत रुजू होताना मालमत्ता जाहीर करणे, प्रत्येक मोठ्या व्यवहाराची माहिती देणे, विशेषतः हितसंबंधांचा संघर्ष टाळण्यासाठी पूर्वपरवानगी घेणे.
आणि कौटुंबिक उत्पन्नातून झालेल्या व्यवहारांचा अपवाद.
हो, हे सगळे मुद्दे आपण विस्ताराने पाहिले. या सर्वांचा मूळ उद्देश एकच आहे, शासकीय कामकाजात पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा जपणे.
आणि यामुळे प्रशासनावर लोकांचा जो विश्वास आहे तो टिकून राहण्यास मदत होते.
हो, कारण कर्मचाऱ्याने मिळवलेली मालमत्ता ही त्याच्या ज्ञात उत्पन्न स्रोतांशी सुसंगत असावी, हेच या नियमाचं मूळ तत्व आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. या नियमांचा उद्देश पारदर्शकता आणणे हा आहे, पण आजच्या डिजिटल युगात जिथे मालमत्तेचं स्वरूपच बदलत आहे, उदाहरणार्थ क्रिप्टोकरन्सी, NFTs किंवा इतर डिजिटल ॲसेट्स, तिथे 1979 साली बनवलेल्या या नियमांची अंमलबजावणी अधिक प्रभावी करण्यासाठी त्यात भविष्यात कोणते बदल आवश्यक असू शकतात, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.